कुणाच्या बापाचं?
एस टी आरक्षण अंमलबजावणी.
धनगर एकजुटीचा
धनगर एकजुटीचा.
अरे पिवळा झेंडा फडकला,
धनगर सारा भडकला,
पिवळा झेंडा फडकला.
धनगर सारा भडकला.
धनगरांच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, अंमलबजावणी झालीच पाहिजे,
धनगरांच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी अरे ह्या सरकारचं करायचं काय?
झालीच पाहिजे. खाली मुंडे वर पाय,
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणतो देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
मित्र हो, महाराष्ट्रातली दोन करोड आदिवासी धनगर जमात स्वातंत्र्यानंतर गेल्या अठ्याहत्तर वर्षापासून एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या प्रतीक्षेत आहे. सरकार येतात आणि सरकार जातात. यामध्ये जो विरोधात बसेल त्याचा मात्र धनगर आरक्षणाला पूर्ण पाठिंबा असतो. ज्यावेळेस हा लबाड ढोंगी सत्ताधारी बनतो त्यावेळेस त्याचे हात लुळे आणि पांगळे होतात. असे लुळे आणि पांगळे आम्ही काँग्रेसचे बघितले, राष्ट्रवादीचे बघितले, भाजपचे बघितले, शिवसेनेचे बघितले. आम्ही पूर्वी काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला दोष द्यायचो, आम्ही पवारांना आमचा दुश्मन मानायचो, पण पवारांच्या सुद्धा पुढचं एक नेक्स्ट व्हर्जन आलं जे अत्यंत आध्यात्मिक होतं, त्याचं नाव होतं देवेंद्र फडणवीस. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सहाची सहा प्रस्थापित पक्षांनी धनगर समाजाची प्रचंड मोठी फसवणूक केलेली आहे. आणि ज्या ज्या प्रकारचे जी आर, ज्या ज्या प्रकारच्या फसव्या घोषणा, ज्या ज्या प्रकारची महामंडळं, ज्या ज्या प्रकारच्या योजना ज्या आम्हाला दिलेल्या आहेत, त्या सगळ्या योजनांची, त्या सगळ्या आश्वासनांची आज या ठिकाणी पंढरीरायाच्या या भूमीमध्ये टिळक स्मारक मंदिरामध्ये आम्ही जबाबदार वेगवेगळ्या जिल्ह्यातील धनगरी चळवळ चालवणारे सगळे वीर या ठिकाणी आहेत. असा कुठला जिल्हा नाही छत्तीस जिल्ह्यापैकी की त्या जिल्ह्यातला माणूस इथं उपस्थित नाही. आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या दोन करोड धनगरी मतदाराच्या वतीनं आज वेगवेगळ्या सरकारांनी आणि प्रामुख्यानं या सरकारनं होळी आज आम्ही या ठिकाणी करत आहोत. सरकारला नाही
एकजुटीचा.
विजय असो.
मी लावल्यानंतर सगळेजण पेटवा आणि एकदम शांतपणे मी लावून येतो सगळ्यांना.
असं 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 नाही जरा असं पेटवून असं जरा
आपल्या जागेवर थांबा,
पेटवून पुढे जरा.
जागच्या जागेवर थांबा. मी सगळीकडे ज्योतशे ज्योत करतो.
येळकोट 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 येळकोट.
असं धरावरती धरावरती हा
धिक्कार असो पाचव्या सरकारचा, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
फसव्या योजना बंद करा, एस टी आरक्षण चालू करा.
फसव्या
फसव्या योजना बंद करा.
आरक्षणाची अंमलबजावणी करा. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कुठला म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. येळकोट, येळकोट. जय मल्हार. येळकोट, येळकोट.
योजना नको, एस टी आरक्षण
जय मल्हार.
या सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
एक मिनिट, एक मिनिट.
धनगर बांधव या सहा या ठिकाणी अमर उपोषण करतायत. संतप्त भावना या ठिकाणी धनगर बांधवांनी व्यक्त केलेली आहेत. आता कशाची तुम्ही होळी केली या ठिकाणी?
सरकारनं ज्या फसव्या योजनांचे फक्त जी आर काढले याचा लाभ महाराष्ट्रातल्या एकाही धनगराला झाला नाही. ज्या वेळेस आमचं आंदोलन कुठेतरी मूळ धरू लागतं, ते टिपेला पोचलं, धनगर आपलावी होतो, त्यावेळेस या महाराष्ट्रातले लबाड आणि ढोंगी प्रस्थापित राजकारणी प्रस्थापित सरकारण्यासाठी, त्यांना फसवण्यासाठी कुठला आणि कुठली कृत्य काढतात. एखाद्या फसव्या योजनांचं गाजर आम्हाला दाखवलं जातं आणि ना नेता ना पक्ष, धनगर आरक्षण ना नेता ना पक्ष, हाच मुद्दा घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि ह्या सगळ्या योजनांची प्रतिकात्मक होळी केली आहे. जर सरकार भानावर आलं नाही तर या सरकारची राजकीय होळी आम्ही करणार आहे.
चौथा दिवस आहे उपोषणाचा. आज प्रकृती देखील खालावली आहे. काय सरकारनं कुठली आतापर्यंत काय भूमिका उचलली नाही?
हे बेजबाबदार सरकार आहे. ह्याने स्वतःचे हात झटकून टाकलेले आहेत. ह्यांना धनगर समाजा बांधवाची जर आस्था असती तर आज चौथा दिवस आहे आरक्षणाचा.